नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, ग्रेप मास्टर या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, ह्या वर्षी दरवर्षीपेक्षा मिलीबगचा प्रादुर्भाव फार मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. ठराविक काळानंतर होणारं ढगाळ हवामान, वाढलेलं तापमान, दिवसाचं तापमान वाढलं आहे आणि त्यामुळे देखील आपल्या बागेमध्ये मिलीबगचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये दिसून येत आहे. मित्रांनो, यासाठी बरेच शेतकरी पेपर लावण्याचा कंटाळा करतात किंवा एक्सपोर्टच नको, भीक भीक नको पण कुत्रावर, अशी गंमत शेतकऱ्यांची झालेली आहे. पेपर न लावता देखील एक्सपोर्ट होऊ शकतो आणि मिलीबगच्या धाकामुळे किंवा पाऊस येऊन माल क्रॅकिंग होतो, त्यामुळे बरेच शेतकरी पेपर लावत नाही आणि पेपर लावायचा नाही म्हणून मला एक्सपोर्ट पण करायचा नाही, अशी काही मानसिकता आपल्या शेतकरी बंधूंमध्ये आहे आणि ती तितकशी काही प्रमाणात खरी पण आहे. परंतु मित्रांनो, पेपर न लावता देखील एक्सपोर्ट होऊ शकतो. आपण आजच्या व्हिडिओमध्ये मिलीबग कसा कंट्रोल करायचा ते बघणार आहोत. तर तुमच्याकडे मिलीबग असेल तर तुम्ही अजिबात पेपर न लावता देखील एक्सपोर्ट करू शकता, हे आज मी तुम्हाला ठामपणे सांगू शकतो. मी माझ्या स्वतःच्या प्लॉटमध्ये अगदी बरडी जमीन, माळरानाची जमीन असताना, डोंगराची जमीन असताना जिथं जास्त हीट तयार होत असते, काळ्या जमिनीपेक्षा आर्द्रता कमी असते आणि आजूबाजूला डोंगर तापल्यामुळे अजून तिथे जास्त प्रमाणात हीट तयार होते आणि त्यामुळे त्या बागेमध्ये मिलीबग कंट्रोल होत नाही किंवा पेपरमध्ये मिलीबग वाढून मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होत असतो. आणि त्यामुळे आम्ही दोन मी स्वतः दोन वर्षापासून आम्ही पेपर न लावता देखील अतिशय चांगला एक्सपोर्ट करू शकतो. जर तुमच्याकडे पण मिलीबग असेल आणि मग तुम्ही काहीतरी फवारणी करून लोकल करण्यापेक्षा काहीतरी चांगलं फवारून एक्सपोर्ट करू शकता. मिलीबगसाठी असेल तर पेपर अजिबात न लावता देखील तुम्हाला काय काय उपाययोजना करायचा ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, छाटणी झालेल्या बोर्ड ओलांडे धुणं अतिशय महत्त्वाचं होतं. त्यावेळेस तुम्ही क्लोरोनिवान किंवा ॲप्लॉड निवानचा स्प्रे घेऊन बूड ओलांडे धुवू शकत होता, परंतु आत्ता जवळजवळ सगळ्या बागा पन्नास दिवसाच्या पुढे आणि तेव्हा आपला मिलीबग दिसायला लागला आहे, त्यामुळे ती तो चान्स तर आपला गेलेला आहे. लोकलची बाग असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला क्लोरोचा वापर किंवा ॲप्लॉडचा वापर करून तुम्ही नक्कीच बूड ओलांडे आत्ता देखील पन्नास साठ सत्तर दिवसामध्ये धुवू शकता. त्याच्यानंतर मोवेंटो ओडीचे स्प्रे एक्सपोर्टसाठी आणि लोकलसाठी पण आपल्याला घ्यायचे आहेतच. आणि त्याचबरोबर डेंटासो किंवा स्लेअर प्रोचे ड्रेंचिंग ही लोकल प्लॉट असेल तर तुम्ही पन्नास साठ सत्तर दिवसापर्यंत देखील करू शकतात. परंतु एक्सपोर्टच्या प्लॉटसाठी मात्र आपल्याला काय उपाययोजना करता येतील ते आपण बघूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक्सपोर्टच्या प्लॉटसाठी आपल्याला काही लिमिटेशन आहे, काही केमिकल आपल्याला वापरता येणार नाही जसं लोकलमध्ये सांगितल्याप्रमाणे. त्यासाठी एक्सपोर्टसाठी आपला व्ही बी एमचा वापर करता येईल. व्ही बी एम अधिक दशपर्णी पर्णी अर्कचा वापर तुम्ही करू शकता. आमिळ आणि तमिळ अर्क, अमिल आणि तमिळ अर्क म्हणजे आलं मिरची लसूणाचा अर्क आणि तमिळ म्हणजे तंबाखू मिरची लसणाचा अर्क, याचाही अर्क स्वतः तयार करून तुम्ही तो आपल्या बागेवरती एक ते दोन लिटरपर्यंत फवारणी करू शकता. त्याचबरोबर बायोलॉजिकलमध्ये सुदर्शन अधिक बायोनीम किंवा नीम निमाझाल याचाही वापर तुम्ही करू शकता. अशा पद्धतीनं एक्सपोर्टच्या प्लॉटसाठी वेगळी स्ट्रॅटेजी ठेवायची, लोकलच्या प्लॉटसाठी वेगळी स्ट्रॅटेजी ठेवायची आणि तुमचा एक्सपोर्टचा प्लॉट असेल त्यासाठी तुम्ही पेपर लावत असाल पण तुमच्याकडे मिलीबग असेल तर तुम्ही अजिबात पेपर न लावता देखील चांगल्या प्रकारे एक्सपोर्ट करू शकता. आणि शेवटच्या दिवसापर्यंत आपल्याला रेसिड्यू मॅनेजमेंट करावा लागणार आहे. मित्रांनो, लोकलला तीस चाळीस रुपये भाव मिळेल तर एक्सपोर्टला सत्तर ऐंशी रुपये भाव मिळू शकतो. आणि हे चाळीस रुपये जर तुम्ही काहीतरी फवारणी करून जर रेसिड्यू मॅनेजमेंट चुकवलं तर तुम्हाला त्याचा फटका आर्थिक उत्पन्नामध्ये बसू शकतो. परंतु मिलीबग आलाय म्हणून वैतागून न जाता सांगितलेल्या उपाययोजना नक्की करा. पेपर न लावता देखील चांगला एक्सपोर्ट होऊ शकतो. त्यासाठी कॅनोपीचं मॅनेजमेंट किंवा शेडनेट किंवा साड्या किंवा सफेद कापड याचा वापर करून तुम्ही बागेमध्ये कलर व्हेरिएशन, सनबर्निंग, सूर्यामुळे कलर पिवळा होतो, हिरवा राहतो, तसं न होऊ देता युनिफॉर्म कलर राहण्यासाठी ह्या उपाययोजना करा आणि मिलीबग असताना देखील तुम्ही शंभर टक्के एक्सपोर्ट करा. धन्यवाद. मित्रांनो, हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. सगळीकडे मिलीबग वाढत आहे, त्यासाठी हा व्हिडिओ इतर जास्तीत जास्त मित्रमंडळींना लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या बागेत मिलीबग असेल तर तुम्ही त्याचे फोटो काढून आम्हाला नक्की पाठवा ग्रेप मास्टर ॲपवरती. तर मित्रांनो, सदा तत्पर आपलं ग्रेप मास्टर. धन्यवाद.